अर्धा किलो गहू, पाव किलो जोंधळे, ही अर्धी वाटी उडीद डाळ, ही छोटी वाटी चणा डाळ, अर्धी वाटी धणे, थोडीशी मेथी. आपण जे माळवसात किंवा काही तीथ असेल किंवा काय तेव्हा जे वडे करतो त्याच्यासाठी लागणारं हे वड्याचं पीठ, आपण ते वडे करताना लागणारं वड्याचं पीठ, त्याचीही तयारी, हे साहित्य. आमच्याकडे आमच्या म्हणजे काकी आजी ह्यांची पद्धत होती की कोणत्याही 5 वस्तू हव्या. आता ह्यासाठी हे जे साहित्य घेतले त्यात हे जे तांदूळ आहेत हे मी धुणार, वाळवणार आणि मग हे सगळं एकत्र करून दळून घेणार, म्हणजेच वड्याचं पीठ तयार झालं. घेतलेत हे आता मी असे पाणी घालून 5-6 वेळा धुणार आहे. धुतल्यानंतर 5-6 वेळा धुतल्यानंतर ते वाळवणार आहे आणि बाकी सगळं एकत्र करून मग ते वड्याचं पीठ करणार आहे. हे दळून आणलेलं वड्याचं पीठ, हे वड्याचं पीठ थंड पाण्यात भिजवलं. 5-1 मिनिटांनी वडे करायला घ्यायचे. हे वडे आपण श्राद्धासाठी वडे सागोती करतो त्याच्यासाठी किंवा असेच खायलाही असे हे खूप सुंदर लागतात. त्या मळलेल्या पिठाचे असे गोळे करून वडे थापायला घ्यायचे. केळीचं पान घ्यायचं. केळीचं पान नसेल उपलब्ध तर तेलाची पिशवी, शक्यतो गावाकडे केळीच्या पानावर ह्याने असे हे वडे थापायचे. केळीचं पान धुवून जरा बावून घ्यायचं, म्हणजे शेकवून घ्यायचं चुलीवर. आता आपल्याकडे चूल नाही आहे, पूर्वीची लोकं चुलीवर शेकवायची, तर गॅसवर. हा बघा, हा असा वडा तयार झाला. हा बघा, हा असा वडा तयार. तो असा उचलायचा आणि ही वरची बाजू आहे ही तापलेल्या तेलात वरची बाजू ही खाली टाकायची. टम्म असा फुगला. वड्याचा कलर हा असा लालूच यायला हवा. वडा तयार. घेतला आणि ह्या ह्याने असं थापत गेलं आणि थापल्यानंतर ही वरची बाजू आहे ना, ही तापलेल्या तेलात, ही वरची वड्याची बाजू ही तापलेल्या तेलात अशी खाली जायला हवी.
हा असा फुगून येतो आणि एकदा पलटल्यानंतर परत पलटायचा नाही. हे आमच्या दाजी काकीची पद्धत, त्या पद्धतीने आम्ही हे केलेले आहे. हा झाला वडा तयार. अगदी शांततेने व्यवस्थित काढायचं आणि हे असे वडे तयार. तुम्हाला आवडलं तर लक्ष्मी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद.